महानगरपालिकेने स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत दिलीप कपोते वाहनतळ उभारले आहे. हे वाहनतळ महापालिकेने खाजगी कंत्राटदाराला चालविण्यास दिले होते. कंत्राटदाराने महापालिकेस भरावयाची रक्कम थकविली होती. कंत्राटदाराने 1 कोटी 20 लाख रुपये थकविल्याने त्याच्याकडून वाहनतळाचा ताबा महापालिका प्रशासनाने काढून घेतला आहे. आता हे वाहनतळ महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी चालविणार असल्याची माहिती उपायुक्त रमेश मिसाळ यांनी दिली आहे. हे वाहनतळ मल्टी लेव्हल आहे. वाहनतळाची इमारत 6 मजली आहे. महापालिकेने निविदा काढून हे वाहनतळ फेब्रुवारी महिन्यात एका खाजगी कंत्राटदार कंपनीला चालविण्यास देण्यात आले होते. वाहनतळ चालकाकडून महापालिकेस 1 कोटी 20 लाख रुपये येणे बाकी आहे. ही थकबाकी त्यांनी तातडीने महापालिकेच्या तिजोरीत जमा करावी, अशी नोटीस महानगरपालिका प्रशासनाकडून संबंधित कंत्राटदाराला बजावण्यात आली होती. त्याला कंत्राटदाराने प्रतिसाद दिला नाही. अखेरीस आज त्याच्याकडून वाहनतळाचा ताबा महापालिकेने काढून घेतला. त्याला वाहनतळ खाली करण्यास सांगितले आहे. वाहनतळासाठी नव्या कंत्राटदाराची प्रक्रिया राबविली जाणार आहे. तोपर्यंत हे वाहनतळ महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामार्फत चालविले जाणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी वाहन पार्किंगचे पासेस अथवा शुल्क कंत्राटदाराकडे न भरता महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडे जमा करावे, असे आवाहन उपायुक्त मिसाळ यांनी केले आहे.
ठीक आहे, कोणाशी बोलायचं बोलू दे. ते आपल्या याला गेला का? कोणाला?
काही दिलीप कपोते वाहनतळ हे महापालिकेने स्मार्ट सिटी प्रोजेक्ट अंतर्गत बांधलेलं आहे आणि याची निविदा काढून फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण हे चालवण्यास दिलेलं होतं. त्याच्यानंतर काही दिवस ठेकेदार यांनी पैसे भरले, परंतु नंतर त्यांनी जवळपास 1 कोटी 20 लाखापर्यंतची आमची थकबाकी ठेकेदारांनी भरलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पूर्वी नोटीस दिली होती. त्या नोटीसप्रमाणे सुद्धा त्यांनी कुठलीही रक्कम भरली नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांना हे वाहनतळ खाली करण्याचा आदेश रीतसर दिलेला आहे आणि हे वाहनतळ आम्ही ताब्यात घेत आहोत. हे वाहनतळ आता यापुढे महापालिकेच्या काही दिवसासाठी महापालिका कर्मचारी आणि अधिकारी यांच्या मदतीने चालवण्यात येणार आहे.